नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आरपीआय आंबेडकर पक्षाचा तीव्र निषेध, जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा येथे जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कामकाजादरम्यान झालेल्या बुटफेकीच्या प्रकाराचा तीव्र निषेध नोंदवत जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा येथे मोठ्या संख्येने जमून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना राष्ट्रपतींमार्फत निवेदन सादर केले. सविस्तर वृत्त असे की, दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर राकेश किशोर या वकिलाने "सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान" असे नारे देत गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. भगवान विष्णूची मूर्ती पुन्हा स्थापित करण्याबाबत दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणीदरम्यान गवई यांनी तो विषय पुरातत्व विभागाच्या अधिकारात नसल्याचे स्पष्ट केले होते. याचाच राग मनात धरून आरोपी वकिलाने हा संतापजनक आणि असंसदीय प्रकार घडविला. या घटनेने न्यायव्यवस्थेचा आणि देशाच्या संविधानिक चौकटीचा अपमान झाल्याचा निषेध व्यक्त करत आरपीआय आंबेडकर पक्षाने संबंधित वकिलावर टेररिस्ट ॲक्ट अंतर्गत कठोर कारवाई करून त्याला देशद्रोही घोषित करण्याची मागणी केली आहे. निवेदन सादर करताना पश्चिम विदर्भ अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष संतोष इंगळे, जिल्हा सचिव प्रफुल्ल तायडे, जिल्हा उपाध्यक्ष जगदीश पावरा, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा कार्याध्यक्ष सागर सिरसाट, जिल्हा संघटक गौतम सरदार, खामगाव तालुका अध्यक्ष गोवर्धन गवई, मेहकर महिला तालुका अध्यक्षा रत्नमाला पांडमुख, लोणार महिला उपाध्यक्षा, लोणार तालुका सचिव माधव अवचार, शहादेव तायडे तसेच पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आरपीआय कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे म्हटले आहे की, सर्वोच्च न्यायालय हा देशातील सर्वोच्च न्यायदानाचा मंदिर आहे. त्या मंदिरातील न्यायमूर्तींवर हल्ला करणे म्हणजे लोकशाही आणि संविधानावर हल्ला करण्यासारखे आहे. त्यांनी राष्ट्रपतींकडे मागणी केली आहे की अशा घटनांना आळा बसावा म्हणून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि देशातील न्यायव्यवस्थेवरील विश्वास अबाधित ठेवण्यासाठी उदाहरणादाखल आरोपीस कठोर शिक्षा द्यावी. या निवेदनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात वातावरण संतप्त व देशाभिमानाने भारलेले झाले होते. पक्षाने पुढील काळात अशा संविधानविरोधी घटनांविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे.
Republican Party of India Ambedkar ये राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वामध्ये आज कलेक्टर ऑफिसला आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे की न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर झालेला जो बॅड हल्ला आहे, या बॅड हल्ल्याला आज त्या माध्यमातून जो बॅड हल्ला करणारा राकेश किशोर त्याला तात्काळ अटक करा व अटक करून त्याला देशद्रोहीचा त्याच्यावर दावा ठोका, अशा पद्धतीने आम्ही पक्षाच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. या अनुषंगाने आमची मागणी तात्काळ लवकरात लवकर ती झाली पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.